नमस्कार, आज आपण मुळ्याची भाजी बनवणार आहोत. मुळ्याची भाजी सहसा कोणाला खायला आवडत नाही, पण या दिवसामध्ये खूप छान अशा पालेभाज्या येतात, तर तुम्ही नक्की घेऊन करून बघा, खूप आवडेल. मुळा खाण्यासही खूप पौष्टिक असतो, त्यामुळे हा नक्की तुम्ही करून बघा. तर आपण हा मुळ्याची भाजी अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि मुळा किसणीमध्ये ना असा किसून घेतलेला आहे. तर आता तेल गरम करून घेऊया आणि तेलामध्ये आपण फोडणीला एक चमचा जिरा घालून घ्यायचा आहे आणि बारीक तुकडे केलेले लसूण घालायचे आहेत. चार ते पाच पाकळ्या मी बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि हा एक छोटासा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. आता ह्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण मिरच्या घालणार आहोत. मिरच्या थोड्या जास्तीच घ्यायच्या आहेत, कारण तिखट झणझणीत झाली ना की या भाजीला अजून टेस्ट येते. त्यामुळे तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही तिखट नक्की बनवा. आता मिरच्या परतून झाल्या की आपण ही कापून घेतलेली भाजी घालून घ्यायची आहे. संपूर्ण भाजी आता आपण घालून घेऊया याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही किती फ्रेश भाजी आहे मुळ्याची. तर सहसा भेटत नाही ही नेहमीच, पण जेव्हा भेटेल ना तुम्हाला तुम्ही नक्की ही भाजी करून बघा. आता हिला थोडंसं आपण परतून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये ना तर किसलेला मुळा आहे ना तो घालून घेऊया. तुम्हाला कापून घालायचा असेल ना तर बारीक तुकडे करून तुम्ही असे कापूनही घालू शकता, पण हा किसलेला मुळा आहे ना असं दाताखाली येतो ना, छान लागते टेस्ट याची मग. तर आता थोडं परतून घ्यायचं आहे याला. गॅस मंदच ठेवायचा आहे, जास्त फास्ट ठेवायचा नाहीये. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं सगळीकडे आणि आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यावरही मिक्स करून घ्यायची आहे भाजी व्यवस्थित. एक दोन मिनिट चांगले आता परतून घ्यायचंय आणि मग आपण त्याला आहे ना झाकण ठेवून द्यायचंय शिजण्यासाठी. पाण्याचा वापर करायचा नाहीये अजिबात, वाफेवरच आपली भाजी होऊन जाणार आहे. चांगलं परतून झालं की आपण त्याला आता पाच मिनिटांसाठी आहे ना वाफ देऊन घेऊया, म्हणजे ती शिजेल. तर झाकण ठेवून द्यायचंय. पाच मिनिटांनंतर आपण आता चेक करून घ्यायची आहे भाजी की आपली खाली करपली नाही पाहिजे, म्हणून थोडीशी हलवून घ्यायची. आणि तुम्हाला तर आता या स्टेपला तुम्हाला ओलं खोबरं टाकायचं असेल ना बारीक किसून तर तुम्ही घालू शकता, मी नाही घातलेलं आहे. तर पुन्हा तिला आपण दोन तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे झाकण ठेवून.
तर बघू शकता आपली भाजी आता पूर्ण तयार झालेली आहे. खूप टेस्टी ही भाजी होते. दोन घास तुम्ही जास्तच खाणार इतकी टेस्टी होते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.